राम मंदिर ही कुणाच्याही बापाची जागीर नाही आणि राम हा तुमच्या मालकीचा नाही जनता यांना एकदा राम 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 म्हणायची वेळ आणणारच आहे दादांच्या स्वभावाची ओळख आता कदाचित त्यांना नव्याने आली असेल त्याचा असं आहे की प्रत्येकाला गाडीला बांधून ठेवायचं म्हणजे पळून जाणार म्हणजे पळणाऱ्यांची भीती खूप आहे ना कधी काय वेळ सांगता येत नाही निवडणुका जाहीर तर होत्या मग बघा पळापळ कंपनीच्या चाळीस गाड्या ते ना चारशे घेतली त्यांनी प्रत्येक आमदारला पण गाडी देणार आहेत आणि गाडीवर बरोबर दोन माणसं पण देणार ड्रायव्हर पण देणार आहेत नजर ठेवावी लागेल ना निवडणुका जाहीर झाल्यावर कोणी पडून जायला नको कुठे सर येणाऱ्या नवीन वर्षात जरांगे पाटील येणार आहेत मुंबई आझाद मैदानावर आणि त्यासाठी त्यांनी सांगितलं की मुंबईमध्ये यायची आम्हाला नाही आम्हाला गोळ्या घातल्या तरी पण चालेल आम्हाला आरक्षण पाहिजे आरक्षण देणार होत नाही चोवीस तारखेपर्यंत मला कशाला प्रश्न विचारत आहेत ज्यांनी आरक्षण देऊ त्यांना प्रश्न विचारा मिळणारच ना हे माहीत असून सुद्धा सरकार खेळ खेळत होतं आणि आम्ही म्हणजे मी तरी निदान स्पष्टपणाने बोलत होतो की होणारं काम नाही हे दिल्लीतच जाऊन होईल आणि हे समाजाशी खेळत होते कधी ओबीसी समाजाशी खेळत होते कधी मराठा समाजाशी खेळत होते पण समाजाशी खेळून समाजाला अस्वस्थ करून आपल्या बाजूला ठेवता येईल का हा प्रयत्न सत्ताधारी करता येत आणि करतच राहतील पण पहिली गोष्ट राम मंदिरात जाण्यासाठी वी आय पीच लागतील का तुम्हाला समाज इथल्या एखाद्या मागासवर्गीयाने दलितांनी सांगितलं की माझी इच्छा आहे तर तुम्ही त्याला सांगणार काय तू आय पी नाही तू मागे हेच तर आम्ही म्हणतो तुम्हाला काय आणायचं नेमकं देशामध्ये देशामध्ये सर्वांना मंदिरं उघडी करणारे बाळासाहेब बाबासाहेब आहेत की मंदिराचा दरवाजा लहान करून फक्त व्ही आय पी अमुखे तमुखे नाही चालणार तोडून टाकतो दरवाजे तुम्ही आम्हाला रोखू शकत नाही आता कायद्याने रोखू शकत नाही राम मंदिर ही कुणाच्याही बापाची जागीर नाही आणि राम हा तुमच्या मालकीचा नाही तेव्हा हे एखाद्या दिवस जे काय थोटाण करायचं आहे तेवढं करून घ्या कारण कसं आहे निवडणुकीचं वर्ष आलं की रामाचा बाजार मांडतात अख्ख्या देशाला माहिती आहे काहीच काम करायचं नाही साडेचार वर्ष आणि शेवटचे पाच सहा महिने राम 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 जनता यांना एकदा राम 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 म्हणायची वेळ आणणारच आहे ह्याच्यावरच वाढलेलं वाढलेलं अहम भाव किती मोठा आहे हे दिसतंय ना अहम असं मराठीमध्ये आपल्या साहित्यामध्ये लिहिलेलं आहे ना असं आहे की मी पहिल्या दिवसापासून बोलतोय की ई व्ही एम कॅन बी मॅनेज जे त्या आहे ती चीप आली म्हणजे मानवी हस्तक्षेपाला मानवी हस्तक्षेपाला म्हणजे मॅनेज आलं हां त्याच्या चिप नसती काहीच नसतं तर ठीक आहे तर समजू शकलं चिप आली म्हणजे कुठल्या तरी मानवी निर्मिती आहे ना ती जर मानवाने ती चिप निर्मिती केली आहे तर मानव त्याच्यामध्ये कधी हस हातात हात घालून खेळ करू शकतो कुठल्याही लांबणं टावरवरनं सिग्नल सोडू शकतो ई व्ही एम मशीन फास्ट करायची का शो स्लो करायचे हे वरणं तो सिग्नल देऊ शकतो त्याच्यामुळे ई व्ही एममध्ये का अमेरिकेने ई व्ही एम काढून टाकलं का ब्रिटिश सरकारने ई व्ही एम बाहेर बाहेर काढून टाकलं का जर्मनीमधनं बाहेर केलं का नेदरलँड्समधनं बाहेर केलं का फ्रान्समधनं बाहेर गेलं ते तर एवढे म्हणजे पुढारलेले देश आहेत अमेरिकेसारख्या देशामधनं जेव्हा ई व्ही एम बाहेर काढलं जातं तेव्हा काहीतरी कुठेतरी काहीतरी असेल ना सर पुणे जिल्हा नियोजन समितीमध्ये आता गोंधळ उडालेला आहे जे सदस्य म्हणजे शिंदेगड असेल आणि भाजप असेल यांनी दादांवरती आहे की त्यांना वाढीव जो निधी आहे तो दिलेला नाही आणि या विरोधात आम्ही कोर्टात जाणार असल्याचं देखील त्यांचं म्हणणं त्याच्याबद्दल काय मी बोलू इच्छित दादांच्या स्वभावाची ओळख आता कदाचित त्यांना नव्याने झाली असेल तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी